शून्यातून शिखराकडे, विजय तेंडुलकर यांची प्रेरणादायी कहाणी. उन्नीसशे ऐंशीचं दशक. महाराष्ट्राच्या एका लहानशा गावात जन्म झाला विजय नावाच्या मुलाचा. शेतकरी कुटुंब, घरात शिक्षणाचं विशेष महत्त्व नव्हतं, पण विजयचं मन मात्र पुस्तकात आणि स्वप्नात हरवलेलं असायचं. विजयच्या वडिलांचं एकच स्वप्न, शेती चालवायची आणि पोट भरायचं. पण विजयचं स्वप्न वेगळंच होतं. तो इंजिनियर व्हायचा होता. गावात सुद्धा नियमित नसायचं, त्यामुळे तो दिवे नसल्यानं दिवा लावून, कधी मातीच्या चुलीच्या उजेडात अभ्यास करत असे. त्याच्या अभ्यासामुळे गावात लोक त्याला वेडं समजायचे. हे काय पुस्तक वाचतोय, शेती करावी की. पण विजय डगमगला नाही. दहावीनंतर तो पुण्याला आला. कॉलेजमध्ये प्रवेश मिळव मिळवला, पण पैसे नव्हते. दिवसाला आठ तास कॉलेज, संध्याकाळी चहा टपरीवर काम आणि रात्री अभ्यास ही विजयची दिनचर्या झाली. खिशात फक्त दोन रुपये, पण डोक्यात हजारो विचार. पहिल्या वर्षी तो नापास झाला. मनात विचार आला, सर्व काही सोडून गावाकडे जावं का? पण आईचा एक संवाद आठवला, यश म्हणजे एकदा पडून पुन्हा उठणं. आणि विजय पुन्हा अभ्यासाला लागला. दुसऱ्या वर्षी तो पाच गुणवंतांमध्ये आला. एक कंपनीमध्ये इंटर्नशिप मिळाली. त्यानंतर त्याची मेहनत, प्रामाणिकपणा आणि चिकाटी लक्षात घेऊन त्याला तिथेच नोकरी दिली गेली. पाच वर्षात विजय अमेरिकाला गेला. तिथं नवे प्रकल्प, नव्या संधी, पण तो त्याच्या मुलांना विसरला नाही. दहा वर्षांनंतर तो परत आला. त्याने गावात एक डिजिटल लायब्ररी उघडली, मुलींसाठी शिष्यवृत्ती सुरू केली आणि शेतकऱ्यांसाठी सौरऊर्जा प्रकल्प सुरू केला. आज विजय एक यशस्वी उद्योगपती आहे, पण त्याचा साधेपणा आणि त्याची संघर्षकथा अजूनही गावात सांगितली जाते. त्याने शिकवलं, मुलगा कुठल्या घरात जन्माला येणे महत्त्वाचं नाही, पण तो कुठे पोहोचला यावर त्याची ओळख ठरते. जय श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.
It's alright.